पहिली ते पाचवी हिंदी चालणार नाही. ते जाधव येऊ देत नाही तर अजून कोणी येऊ देत. त्यांनी समिती नेमावी, त्याचा निर्णय आणावा न आणावा याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही आहे, परंतु परत ही गोष्ट होणार नाही एवढी सरकारने नक्की लक्षात ठेवावं. असल्या कोणत्याही गोष्टी आम्ही मान्य करणार नाही, या होणार नाही. भाषेवरती उगाच विषय आणू नका. आणि माझी जे विरोधक बसलेले आहेत विधानभवनामध्ये, विधानसभेमध्ये तिकडे जे आमदार बसलेले आहेत, त्यांनीही मला असं वाटतं आता जे अधिवेशन सुरू आहे त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न जे आहेत महाराष्ट्रामधले त्याच्यावरती चर्चा करावी. या विषयावरती चर्चा करून वेळ वाया घालू नये. आता उद्या मराठी माणसाच्या विरोधात, मराठी भाषेच्या विरोधात उद्या कोणी जरी असेल तरी माझा त्याला विरोध असेल. त्याचबरोबर महाराष्ट्रामधले इतरही सगळे राजकीय पक्ष, ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांची, इतरही इतर राजकीय पक्ष जे आहेत महाराष्ट्रामधले आहेत, संघटना आहेत, यांनी देखील त्याला पाठिंबा दिला. आम्ही 5 तारीख मोर्चाची जाहीर केली होती, खरं तर 6 केली होती, मग ती 5 केली, कारण 6 तारखेला आषाढी एकादशी असल्यामुळे. आणि हा जर मोर्चा निघाला असता तर मला असं वाटतं न भूतो असा मोर्चा हा निघाला असता. जे साधारणपणे 70-75 वर्षाचे जी लोकं आहेत त्यांना कदाचित तो संयुक्त महाराष्ट्राचा काळ आठवला असता. आणि तसंच त्याच प्रकारचं वातावरण एक महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आणि मराठी ताकद काय आहे हे देखील राज्यकर्त्यांना कळलं, मराठी माणूस एकवटला की काय होतं हेही देखील कळलं. त्याच्यामुळे परत असल्या भानगडीमध्ये सरकार जाणार नाही अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. खरं तर या गोष्टी काही करायची आवश्यकताच नव्हती, काही गरजच नव्हती. त्या दिवशी माझ्याकडे दादा भुसे ज्यावेळेला मंत्री आले त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की आमचं ऐकून तर घ्या. तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की म्हटलं तुमचं ऐकून घेईन पण ऐकणार नाही आणि या विषयामध्ये कोणतीही तडजोड होणार नाही. कारण हे काय आहे, हे स्लो पॉयझनिंग आहे. हे हळूहळू हळूहळू एक एक या गोष्टी आतमध्ये पेरायच्या आणि ते खास करून महाराष्ट्राच्याच नशिबी येणार, बाकीची राज्य कुठची ऐकणार नाहीत. आणि हा प्रयत्न त्यांनी करून पाहिला, परंतु तो त्यांच्याच मला असं वाटतं अंगाशी आला आणि त्याच्यातनं तो सगळे GR मागे घेतले गेले. आता काहीतरी ते समिती नेमतायत, कोणाची ती जाधवांची, ते समिती नेमावी, त्याचा निर्णय आणावा न आणावा याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही आहे, परंतु परत ही गोष्ट होणार नाही एवढी सरकारने नक्की लक्षात ठेवावं.
असल्या कोणत्याही गोष्टी आम्ही मान्य करणार नाही, या होणार नाही. आम्ही ज्यावेळेला शिक्षण घेतलं किंवा आतापर्यंत जे शिक्षण होतं त्याच्यामध्ये साधारणपणे पाचवीनंतर सहावीपासून हिंदी आणि संस्कृत वगैरे असले प्रकार विषय वगैरे होते. परंतु मी त्या दिवशी म्हटल्याप्रमाणे मुळात हिंदी आणण्याचा का ह्यांचा प्रयत्न आहे मला अजूनपर्यंत कळलेला नाही, कारण ह्यांना हिंदी येते म्हणून नसेल. परंतु हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही जी तुम्ही इतर राज्यांवरती लादावी अशी. आणि ही हिंदी एका प्रांताची भाषा आहे, त्या प्रांताच्या भाषेचा मग आमची खरं तर बघायला गेलं तर अनेक त्या ह्याच्यावरती अनेक लोकांनी बोलले होते की उत्तर भारतातले अनेक लोक हे महाराष्ट्रामध्ये नोकरीसाठी येतात, तर मग त्या भारतामध्ये म्हणजे त्या भागामध्ये मराठी शिकवली पाहिजे. ते न करता म्हणजे एक 150-200 वर्षापूर्वीची एक भाषा 3000 वर्षापूर्वीच्या भाषेच्या वरती वरचढ होण्यासाठी प्रयत्न करायला लावतात हे लोक, तेव्हा हे मान्य होऊच शकत नाही, ते होणार नाही. काल मला त्या ह्यांचा हा जेव्हा निर्णय आला त्याच्यानंतर संजय राऊतांचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला काय करायचं पुढे. तर म्हटलं आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आता. तर त्यांनी मला म्हणाले की आपण एक विजयी मेळावा आपण घ्यायला पाहिजे. म्हटलं घेऊया. म्हणाले मग 5 तारखेला आपण जाहीर केलं तर 5 तारखेला घेऊया का? म्हटलं 5 तारखेला घेता येईल. म्हटलं आत्ता काही ठिकाण बिकाण जाहीर करू नका. म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलीन, चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरवू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण 5 तारखेला काय करायचं ते. तर त्याप्रमाणे 5 तारखेला काय अजून काही ठिकाण वगैरे ठरलेलं नाही. मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलीन, मग त्यांच्याशी बोलणं होतील, माझ्या सहकारी त्यांच्याशी बोलतील आणि मग त्याच्यातनं 5 तारखेचा मेळावा होईल. तो मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाही आहे, कारण हा खरा तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे आणि तुम्ही देखील बघितलं पाहिजे. अर्थातच मला आनंद आहे या गोष्टीचा की ज्या प्रकारे वर्तमानपत्र आणि टेलिव्हिजन चॅनल तुम्ही पत्रकारांनी आणि अनेक संपादकांनी ज्या प्रकारे हा विषय लावून धरला, मी खास करून तुमचं सर्वांचं मी अभिनंदन करीन. अशा बाबतीत सर्वजण जागृत असले पाहिजेत आणि कुठे कुठे काय काय गोष्टी घडतायत होत आहेत, मला असं वाटतं हे महाराष्ट्राला तुमच्या चॅनलच्या वतीने, वर्तमानपत्राच्या वतीने कुठे कुठे हे काय गोष्टी मुरतायत हे तुम्ही सांगितलं पाहिजे. ज्यावेळेला हा 5चा कुठे करणार आहोत त्याचा निर्णय होईल त्यावेळेला तुम्हाला सांगण्यात येईल.
तर काल तुम्ही या सगळ्या विषयासंदर्भात जी भूमिका घेतली, मनसे कार्यकर्त्यांनी जे आंदोलन उभं केलं, त्यानंतर सरकारला धमकी देऊन त्यांनी कुठेतरी हा हिंदी सक्तीचा जो GR आहे तो रद्द करावा लागला.
ए मागे बंद करा सांग रे, काय कामं चालू आहेत.
या सगळ्या संदर्भात काल मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी पत्रकार परिषद घेतली, निर्णय तर रद्द केलेला आहे. मात्र त्यांनी तुम्हाला एक प्रतिप्रश्न विचारला आहे की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना पहिला हिंदी भाषेच्या संदर्भातला प्रश्न विचारावा, कारण त्यांच्या कार्यकाळामध्ये तो अहवाल आला होता आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये तो
नाही बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. महाराष्ट्राच्या बाबतीत उद्या मराठी माणसाच्या विरोधात, मराठी भाषेच्या विरोधात उद्या कोणी जरी असेल तरी माझा त्याला विरोध असेल.
कळलं का? आणि उद्या जर समजा उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये मला आता मी तेव्हा हा प्रश्न विचारला यांना, परंतु तो कुठचा उच्च शिक्षण, प्राथमिक शिक्षण आणि काय उच्च शिक्षण याच्यामधला तो शालेय काहीतरी असेल तो, त्याच्यानंतरचा तो विषय आहे असं माझ्या आता कानावरती आलं.
शालेय शिक्षण
मला अजून त्याच्या डिटेल्स मला मिळाले नाही आहेत. कोणतरी ठाण्याचा कोणतरी माणसाने त्याच्यावरती सही केली आहे त्या सगळ्या विषयावरती. परंतु माझी विनंती हीच राहील महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय नेत्याला की मराठी महाराष्ट्र या विषयावरती, मराठी भाषा या विषयावरती कोणतीही कोणाहीकडनं, आमच्याकडनं तर होणारच नाही, पण तडजोड होता कामा नये. यापुढे सर्वांनी मला असं वाटतं सतर्क राहणं आवश्यक आहे. सर्व बाजूनी महाराष्ट्राचे लचके तोडण्याचे प्रकार सुरू आहेत आणि हे कुठेतरी थांबवणं आवश्यक आहे. मराठी माणसांनी देखील आजूबाजूला काय गोष्टी घडतायत याच्यासाठी जागृत राहणं पण तितकंच गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं 5 तारखेचा मेळावा ज्यावेळेला होईल त्यावेळेला 5 तारखेच्या मेळाव्यामध्ये मी बाकीच्या सगळ्या सविस्तर गोष्टी मी बोलीन.
तर एक प्रश्न असा होता की काल काही ठिकाणी GRची होळी झाली, आंदोलन झालं, त्यावेळेस दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी झालेले चित्र पाहायला मिळाले. तिकडे हिंदी सक्तीचा GR रद्द झाला तर त्यावरून चर्चा सुरू की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नये, त्या अनुषंगे एक ताकददाराने उभी राहू नये किंवा दिसू नये म्हणून हा सरकारने तातडीचा निर्णय घेतला.
नाही, पण प्रश्न असा आहे ना, मी परत तुम्हाला तेच सांगतो ना, तुम्ही त्या पक्ष मोर्चालाही पक्षीय लेबल लावू नका आणि उद्या विजयी मेळावा झाला तरी त्याला पक्षीय लेबल लावू नका. कसं आहे, युत्या आघाड्या या सगळ्या गोष्टी, निवडणुका या सगळ्या गोष्टी येत जातील, जात जातील, सगळ्या गोष्टी होत राहतील. मराठी भाषा संपली परत नाही येणार, कळलं का? कारण भाषा ही संस्कृती टिकवत असते. उद्या ती जर मुळाशी गेली ना तर या युती आघाड्यांना काय अर्थ आहे? या सगळ्या गोष्टी ह्या निवडणुकीच्या वेळेला बघता येतील किंवा विचार करता येईल त्या गोष्टींचा, त्याचा विचार आत्ता करून चालणार नाही. आत्ता मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही एक संकट म्हणूनच पाहावं, त्याला राजकीय लेबल लावू नये, कळलं का? आणि उद्या त्या प्रकारचा काय मेळावा बिळावा काय घ्यायचा असेल तर कसं होते काय होते मी आपल्याला कळवेन.
सर, मोर्चाचा जेव्हा उल्लेख झाला होता त्यावेळेस विरोधकांचा मोर्चा असं वारंवार सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं. पण तुम्ही जसं आवाहन केलं होतं की मराठीवर प्रेम करणारे सगळेच त्या मोर्चामध्ये एकत्रित आले पाहिजे, तर विरोधक एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होता का?
नाही नाही नाही, या शब्दाला पण काही अर्थ नाही आता, नरेटिव्ह बिरेटिव्ह, कळलं का? सरकार करतं तो नरेटिव्ह. मी पहिल्यांदा जाहीर केलं होतं ना ही गोष्ट की त्याचा पक्षाशी कुठचा संबंध लावू नका. कोणताही झेंडा नसेल, मराठी हा अजेंडा असेल, हे मी सांगितलं होतं ना माझ्या इंटरव्ह्यूमध्ये, त्या पत्रकार परिषदेमध्ये. तर त्याच्यात काय आता नरेटिव्ह आम्ही सेट करायचा का त्यांनी?
काही मला पता नाही.
राज्य सरकारमधल्या देखील अनेक मंत्री आमदारांनी देखील या गोष्टीला विरोध केला. मला असं वाटतं अजित पवारांनी देखील या गोष्टीला विरोध केला. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ना.
तर आपण पाहिलं असेल तर सत्ताधारी पक्षामधले पण अनेक लोक विरोध करतात. पुन्हा एकदा एक समिती नेमण्यात आली. समिती अभ्यास करून असं सांगणार आहे की कुठल्या इयत्तेपासून हे लागू करायचं.
मी आता काय बोललो, मगाशी बोललो ना, मला असं वाटतं मध्ये नव्हता का तू? होताच ना? मग मला पण एक प्रश्न विचारायचा असं.
सर, या समितीचे जे डॉक्टर नरेंद्र जाधव आहेत त्यांच्या संदर्भात मराठी अभ्यासकांनी प्रश्न उपस्थित केला की ते
मी आत्ता जी तुम्हाला भूमिका जी मांडलेली आहे याच्या अगोदर पहिली ते पाचवी हिंदी चालणार नाही. ते जाधव येऊ देत नाही तर अजून कोणी येऊ देत. कळलं का? महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा मराठी माणसांनी विरोध केलेला आहे या गोष्टीला, याची जाणीव मला असं वाटतं जाधवांना असावी. महाराष्ट्रामध्ये खूप प्रश्न तुंबलेले आहेत, भाषेवरती उगाच विषय आणू नका. आणि माझी जे विरोधक बसलेले आहेत विधानभवनामध्ये, विधानसभेमध्ये, तिकडे जे आमदार बसलेले आहेत त्यांनीही मला असं वाटतं आता जे अधिवेशन सुरू आहे त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न जे आहेत महाराष्ट्रामधले त्याच्यावरती चर्चा करावी. या विषयावरती चर्चा करून वेळ वाया घालू नये. आता GR रद्द झालेला आहे, आता जे इतर विषय जे आहेत त्याच्याबद्दल बोलावं. शिक्षणामध्ये अनेक त्रुटी आहेत, कळलं का? शाळा नाही आहेत, तुमच्या शिक्षकांना पगार नाही आहेत, एकेका शिक्षकावरती ओझं टाकताय तुम्ही वेगवेगळ्या विषयांचं, त्याच्यामध्ये इतर कामही त्यांना दिली जात आहेत. इतके जे विषय आहेत त्या विषयांवरती हात घालावा. ठीक आहे.
मुंबई मराठी माणूस आणि मराठी भाषा यावर अजिबात तडजोड केली जाणार नाही. सरकारने समिती नेमली, तिचा अहवाल काहीही येवो, पहिली ते पाचवी हिंदी चालणार नाही. हे मराठीवरील संकट म्हणूनच पाहायला हवे, त्याला राजकीय लेबल लावू नका. 5 तारखेला मोर्चाऐवजी मेळावा होईल, या मेळाव्यात आणखी बोलेनच असं सांगत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सरकारला पुन्हा खडसावले. राज ठाकरे म्हणाले की हिंदी सक्तीचे दोन्ही GR रद्द करायला सरकारला भाग पाडले, त्यासाठी महाराष्ट्रातील जनतेचे, साहित्यिकांचे, पत्रकारांचे आणि राजकीय पक्षांचे आभार आहे. हिंदी राष्ट्रभाषा नाही. 5 जुलैला जर मोर्चा निघाला असता तर तो न भूतो न भविष्य असा झाला असता. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची आठवण अनेकांना आली असती. या विषयावर कुठलीही तडजोड होणार नाही. हे स्लो पॉयझन सारखे आहे. हळूहळू गोष्टी आतमध्ये पेरायच्या हा प्रयत्न सरकारने करून पाहिला, परंतु तो अंगाशी आला. समिती नेमावी, त्याचा निर्णय आणावा किंवा नाही याचे आम्हाला देणे घेणे नाही. या गोष्टी आम्ही मान्य करणार नाही. परत या गोष्टी सरकारने आणूच नये. हिंदी आणण्याचा का प्रयत्न केला जातो हे माहिती नाही. हिंदी राष्ट्रभाषा नाही, ती एका प्रांताची भाषा आहे. उत्तर भारतातील अनेक जण येथे येतात, मग तिथे मराठी शिकवली पाहिजे. 150 वर्षाची भाषा 3000 वर्षाच्या भाषेवर वरचढ ठरवण्याचा प्रयत्न झाला, ते मान्य होणार नाही असं त्यांनी सांगितले. तसेच सरकारने निर्णय मागे घेतल्यानंतर संजय राऊतांचा फोन आला होता. मोर्चा रद्द झाला तरी विजयी मेळावा 5 जुलैला होईल. हा विजय मराठी माणसाचा आहे, त्या दृष्टीने या मेळाव्याकडे पाहिले पाहिजे. ज्या प्रकारे वर्तमानपत्र, टेलिव्हिजन चॅनलने हा विषय लावून धरला त्याबद्दल सर्वांचे आभार आहे. 5 तारखेचा विजय मेळावा कुठे होईल, केव्हा होईल हे आमच्या नेत्याशी आणि त्यांच्याशी बोलून ठरवेल.
मोर्चा असो विजय मेळावा, याला राजकीय पक्षाचे लेबल लावू नका. युती आघाडी होत राहील. मराठी भाषेवर संकट म्हणूनच याकडे पाहावे. 5 जुलैच्या मेळाव्यात आणखी काही गोष्टी बोलेन, असे राज ठाकरे यांनी म्हटलं. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या काळात हा विषय आल्याचे मला कळले. मला अजून याची माहिती नाही, परंतु महाराष्ट्राच्या बाबतीत मराठी माणूस, मराठी भाषेविरोधात कोणीही आला तर त्याला मी विरोध करणारच. महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय पक्षाला हीच विनंती आहे, मराठी भाषा, मराठी माणूस यावर तडजोड होता कामा नये. सर्व बाजूने महाराष्ट्राचे लचके तोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. मराठी माणसाने आजूबाजूला काय गोष्टी घडतायत त्यावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे, असंही आवाहनही राज ठाकरे यांनी केलं आहे. मराठीच्या मुद्द्यावर कोणताही झेंडा नसेल, मराठी अजेंडा असेल. मी आधीच जाहीर केले होते. राज्य सरकारमधील अनेक मंत्री, आमदारांनी या निर्णयाला विरोध केला. अजित पवारांनी याला विरोध केला, हे देखील लक्षात घेतले पाहिजे. पहिली ते पाचवी हिंदी चालणार नाही, मग जाधव येऊ द्या नाहीतर अजून कोणी येऊ द्या. महाराष्ट्रात ज्या प्रकारे मराठी माणसांनी विरोध केला आहे त्यासाठी त्याची जाणीव जाधव यांना असावी. महाराष्ट्रात खूप प्रश्न तुंबले आहेत. भाषेवर उगाच विषय आणू नका. विधान भवनात जे विरोधक आहेत त्यांनी अधिवेशनात या विषयावर चर्चा करून वेळ वाया घालवू नये. जे इतर विषय आहेत त्यावर बोलावे. शैक्षणिक अजून बऱ्याच समस्या आहेत. शिक्षकांना पगार नाही, शिक्षकावर इतर बोजा टाकला जातो, यावर विरोधकांनी लक्ष घातले पाहिजे, अशी राज ठाकरे यांनी मागणी केली आहे.